ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उदगाव येथे श्री महात्मा बसवेश्वर जयंती व ऐकोरामाध्याय जयंती उत्साहात साजरी. उदगाव येथील वीरशैव लिंगायत समाज यांच्या वतीनं सालाबादप्रमाणे श्री महात्मा बसवेश्वर जयंती व ऐकोरामाध्याय जयंती सालाबादप्रमाणे मोठ्या भक्तिभावाने साजरी करण्यात आली.
यावेळी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे भिडे गुरुजी व राजू मगदुम, बाळासाहेब कोळी, अजित कुमार, बाबुराव कोरे, सचिन पाटील यांच्यासह समस्त लिंगायत समाज, महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. दुपारी बारा वाजता जन्मकाळ सोहळा व सायंकाळी पाच वाजता भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत लिंगायत समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. संध्याकाळी नऊ नंतर महाप्रसाद झाला. भिडे गुरुजींच्या हस्ते मिरवणुकीचा नारळ फोडून सुरुवात करण्यात आली. या उत्सवामुळे गावात मोठा उत्साह व एकता दिसून आली. समाजातील सर्व सदस्यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सहकार्य केलं. महानकार्य न्यूजसाठी उदगावहून संतोष बिडवे.